नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण बघत आहोतच, पण महाराष्ट्र नेमका कुणासोबत? उद्धव ठाकरे सभा घेताना म्हणता मी जनतेच्या दारामध्ये आलेलो आहे, मला जनतेने न्याय द्यावा. शरदचंद्र पवार सुद्धा म्हणताय आम्हाला जनतेने न्याय द्यावा. भारतीय जनता पक्ष म्हणते जनता आमच्या सोबत आहे, तर एकनाथ शिंदे म्हणतात मी सगळ्यात फेमस मुख्यमंत्री आहे आणि अजितदादांची हवा तर आहेच. मग या सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्र नेमका लोकसभेमध्ये कुणाला साथ देणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली होतीच आणि त्यातच आता आलेले आहेत ओपिनियन पोल आणि हे ओपिनियन पोल मात्र जबरदस्त धक्कादायक दिसत आहेत. शिवसेना फोडून त्यातला मॅक्झिमम गट स्वतःकडे ओढणे, राष्ट्रवादीला फोडून अजित पवारांसह सगळे मुख्य नेते स्वतःकडे ओढणे आणि आता तरी महाराष्ट्रामध्ये 40 प्लसचं स्वप्न पूर्ण होणार हा बीजेपीचा जो आराखडा होता तो काहीसा आता त्याला धक्का लागताना दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पक्षाचं स्वप्न काहीसं भंगताना ओपिनियन पोलच्या माध्यमातून दिसत आहे. तर नेमके ओपिनियन पोल काय सांगतायत जाणून घेऊया. मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आत्ताच हाती आलेले जे ओपिनियन पोल आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला फटका बसताना दिसत आहे. शिंदे गटाला सोबत घेतल्यानंतर, अजित पवार गटाला सोबत घेतल्यानंतर आता आपण 45 जागा जिंकणारच हा बीजेपीचा आणि बीजेपीतल्या बड्या नेत्यांचा जो आत्मविश्वास आहे तो कुठेतरी आता त्याला धक्का लागणार आहे आणि कुठेतरी तो कमी होताना दिसेल. कारण भारतीय जनता पक्ष प्लस शिंदे गट आणि अजित पवार यांना सगळ्यांना मिळून फक्त 28 जागा मिळण्याची शक्यता ओपिनियन पोलच्या माध्यमातून दिसत आहे. त्यामध्ये बीजेपीला तर 22 जागा मिळतीलच, म्हणजे भारतीय जनता पक्षाला फार विशेष फटका बसेल असं वाटत नाहीये. परंतु ज्या शिंदेंना आणि पवारांना ज्या गोष्टीसाठी सोबत घेतलंय त्या गोष्टी मात्र साध्य होताना दिसत नाहीयेत. महाराष्ट्र पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेला आहे का असंच चित्र काहीसं आता याच्यातून उभं राहत आहे. कारण पक्ष फोडून बाहेर पडलेले शिंदे आणि पवार दोघांच्याही जागा अत्यंत कमी, म्हणजे फक्त 6 येण्याची शक्यता वर्तवलेली आहे या ओपिनियन पोलमध्ये. म्हणजेच गद्दारी करणं आणि पक्षफोडी करणं कुठेतरी शिंदे आणि पवारांना भोवणार आणि इनडिरेक्टली त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसणार, असंच एकूण काहीसं चित्र महाराष्ट्राच्या मनामध्ये, मराठी माणसाच्या मनामध्ये दिसत आहे आणि तेच आता बाहेर आलेलं आहे ओपिनियन पोलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होईल ते कळेलच, परंतु ओपिनियन पोलचं चित्र मात्र असं आहे. जर आपल्याला आमचे हे व्हिडिओ आवडत असतील तर अजून अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.